प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 25 वाजच्या भागामध्ये फायनली आदित्य आता सागरला पप्पा म्हणून स्वीकार करणार असतो, पप्पा म्हणून त्याची सही घेणार असतो आणि या सगळ्यामागे मुक्ताने केलेला खूप मोठा पराक्रम येणार असतो. इकडे आता मुक्ता आणि सागर रूममध्ये असतात. सागरला मुक्ताबरोबर किती बोलू आणि काय बोलू असं झालेलं असतं, आदित्यबद्दल किती काय काय सांगू असं झालेलं असताना तो म्हणतो, होळीला सगळ्यांच्या घरात काय होते बरं? पुरणपोळी ना, पण आदित्यला करंजी आवडते. हा म्हणजे मला पण करंजी आवडते, बाप बेटे आहोत ना आम्ही, मग काय आई आमच्यासाठी करंजा बनवायची, करंजा बनवायची. त्यावेळेला आम्ही ना करंजीवरती करंजी, करंजीवरती करंजी खातच जायचो. आई मग आम्हाला फटके द्यायची. यावरती मुक्ता म्हणते, ही आयडिया मस्त आहे, आपण सुद्धा करूया का करंजी? सागर म्हणतो, करंजी नाही नाही हो, मला नाही वाटत तुम्हाला करंजी जमेल. मुक्ता म्हणते, राहिलं, मी तर बाबा आवडीने करत होते, पण तुम्हाला वाटते की करंजी बनवणं इतकं अवघड काम आहे तर नको बनवूया. सागर म्हणतो, नाही नाही, आयडिया खूप मस्त आहे, आपण दोघं मिळून करंजी बनवूया आणि हीच करंजी उद्या आदित्यला खायला देऊया. ज्या वेळेला आदित्य माझ्या हातची करंजी खाऊन त्याला लगेच समजेल की हे त्याच्या सागर पप्पांनी बनवलंय, असं म्हणत आता दोघंजणं छानपैकी किचनमध्ये करंजी बनवण्यासाठी येतात आणि सई पण त्यांची मदत करते. सईसुद्धा मदत करते, दोघंजणं करंजी बनवतात. सई म्हणते, हे काय तुम्ही इतकुशी करंजी बनवलीत, म्हणजे या करंज्या तर आदित्यदादा एकटाच खाईल, मग मला काय, बाकीच्यांना काय मिळणार? त्यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे मग चला आपण अजून करंजी बनवूया. आणि अजून करंजी बनवण्यासाठी सागर ज्या वेळेला पीठ काढायला वरती चढतो तो पूर्ण डबा पालथा करतो. मुक्ता आणि त्याच्या डोक्यावरती सगळीकडे पीठ पीठ आणि दोघंजणं पिठाने माखून जातात. आणि सागर म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे मी तुम्हाला मदत करायला आलो पण हे सगळं काहीतरी विचित्रच घडून बसलं. त्यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे जा, आधी तुम्ही स्वतःला साफ करा आणि नंतर मग बघू काय करायचं ते. सागर म्हणतो, नको नको, मी तुम्हाला मदत करतो की. मुक्ता म्हणते, धन्यवाद, आत्तापर्यंत जितकी मदत केली तितकी खूप झाली, मी हे आवरते आणि मग बघते काय करायचं ते. असं म्हणत मुक्ता सागरची मदत नाकारते. मग सागर आणि सई आतमध्ये जातात, तोपर्यंत तिकडे इंद्रा येते. इंद्रा म्हणते, भूत भूत. त्यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही मम्मी, अहो भूत नाही, मी मुक्ता आहे मुक्ता. म्हणजे आदित्यला करंजी आवडते ना, म्हणून मी आणि सागर करंजी करत होतो, तर करंज्या थोड्याशाच झाल्या, त्यामुळे घरच्यांना करंज्या राहणारच नाहीत, म्हणून आम्ही जास्त करंज्या करायला घेतल्या, तर बघा ना सगळं पीठच सांडलं. त्यावरती इंद्रा आता उलटी चिडत म्हणते, हे बघ, जर माझ्या सागऱ्याला भेटायला आदित्य नाही ना होळीच्या दिवशी आला, त्याला जबाबदार तू आहेस, तू जर माझ्या सागऱ्या आणि आदित्यची भेट नाही घडवून आणलीस ना तर माझ्यासारखी वाईट कोण नाही, असं म्हणत ठसक्यात तिला आता प्रश्न विचारत किंवा ठसक्यात तिला धमकीच देत इंद्रा तिकडून निघून जाते.
मुक्ता सकाळी उठते, होळीचा दिवस असतो. मग मुक्ता आता इकडे एकविरा आईच्या फोटोसमोर उभी राहते आणि आज या कोळी कुटुंबाचं दुःख कापरासारखं उडून जाऊ दे आणि या कोळी कुटुंबामध्ये आनंद येऊ दे, यांचा वर्षानुवर्षाचा हरवलेला आनंद त्यांना परत दे देवी आई, असं म्हणत मुक्ता आता साकडं घालते. आजच्या होळीच्या दिवसाला या पवित्र आगीमध्ये त्यांच्यामधला कडवटपणा जळून जाऊ दे, असं म्हणत मुक्ता सागर आणि आदित्य एकत्र येण्यासाठी प्रार्थना करत असते. तोपर्यंत सावनी इकडे फोनवरती बोलत असताना आदित्य येतो आणि सावनीला मिठी मारतो. सावनी म्हणते, खरंच ग गोड माझं बाळ. यावरती आदित्य म्हणतो, मला ना तुझ्याबरोबर बोलायचं आहे. त्यावरती सावनी म्हणते, तुला सांगितलेलं काम लक्षात आहे ना? म्हणजे मी तुला पेपर दिले, त्या पेपरवरती सागर पप्पांची साईन घ्यायची आहे, लक्षात आहे ना तुला? यावरती आदित्य म्हणतो, हो मम्मा माझ्या लक्षात आहे, मी घेईन साईन. असं म्हणत आता साईन घेण्यासाठी पेपर मुद्दाम आता आदित्यच्या बॅगेमध्ये टाकून सावनी त्याला पाठवते. त्याच वेळेला निघताना आदित्य म्हणतो, बाय हर्ष अंकल. अंकल म्हटल्यावरती हर्षच्या डोक्यामध्ये आता तडीक जाते. हर्ष म्हणतो, माझं तर डिमोशनच झालं, म्हणजे तो पप्पावरून अंकलवरती आला. त्यावरती सावनी म्हणते, चिल कर, तुला माहीत नाहीये मी आज काय डाव साधलाय ते. आता मी असा काही डाव खेळणार आहे ना की या सगळ्यामध्ये सागर रस्त्यावरती येईल, त्याला न पैशासाठी मोहताज व्हायला लागेल. असं म्हणत पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे सागरची जी प्रॉपर्टी आहे त्याची पॉवर ऑफ अटर्नी स्वतःकडे घेण्याचे पेपर हेच आदित्यसोबत देऊन तिने आता सागरकडे पाठवलेलं असतं. इकडे मुक्ता आता माधवीला भेटायला येते. माधवीला भेटायला येऊन मुक्ता तिची माफी मागते, आई खरंच माफ कर ना, म्हणजे तुला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये जर का तुला कुणी काही बोलतं ना तर मला राग येतो आणि त्यात माझ्यामुळे आणि सागरमुळे ती सावनी तुला चार शब्द विचारून गेली, मला खरंच खूप राग आलेला आहे. यावरती माधवी म्हणते, माझ्या चेहऱ्याकडे बघ, मी आहे का अस्वस्थ? मी अस्वस्थ नाही आहे, मी एकदम शांत आहे ना, तू पण शांत हो बरं. यावरती मुक्ता म्हणते, हो ग, पण हे जे चाललंय ना. यावरती माधवी म्हणते, तू काळजी करू नकोस, आदित्यमध्ये होणारा बदल आहे ना तो मला दिसतोय, त्यामुळे तू बिलकुल काळजी करू नको. आजची स्टोरी आणलेस का? यावरती मुक्ता सांगते, स्टोरी पण आणलेली आहे आणि करंजा आणलेल्या आहेत, म्हणजे ह्या स्वतः सागरने बनवल्यात बरं का करंजा, म्हणजे ते दोघं जण करंजा खायचे ना, त्या गोड आठवणी आहेत सगळ्या. माधवी म्हणते, काळजी करू नकोस, आज त्याच्या त्या आठवणी मी जाग्या करेन, फक्त ना या सगळ्यामध्ये तू समोर यायला नकोस. आता दोघींचं हे बोलणं चालू असताना अचानकपणे आदित्य वेळेच्या आधीच येतो, कारण त्याची वेळ ठरलेली असते काउन्सिलिंगची, त्याआधीच तो आल्यामुळे मुक्ता गडबडते. मग तिला माधवी सांगते, जा जा तू रूममध्ये लपून बस जा. मग मुक्ता रूममध्ये लपून बसल्यावरती आदित्य बेल वाजवतो, माधवी दार उघडते. दार उघडल्यावरती मग मात्र आता इकडे आदित्य येतो आणि म्हणतो, तुमच्या एक गोष्ट लक्षात आले का, आज न मी शूज बाहेर काढलेत. यावरती माधवी म्हणते, हो रे बाळा, तू काल पण शूज बाहेर काढले होते, तुझ्यामधला हा बदल मला कळतोय, पण तू लवकर आलास. आदित्य म्हणतो, खरं तर मी सांगू ना तर मला हे सेशन कधी सुरू होतंय असं वाटत होतं, मला इकडे यायला आवडतंय म्हणून मी लवकरच इकडे आलो. आणि तो जादूगार येणार आहे ना? यावरती माधवी म्हणते, हो खरंच येईल तो जादूगार. आता मुक्ता लपून छपून हे सगळं ऐकत असते.
आदित्य म्हणतो, तो जादूगार आहे ना, मला कुणीतरी माझ्या खूप जवळचा वाटतो. म्हणजे मला असं वाटतं की याआधी मी त्याला भेटलोय, त्याच्यासोबत मी बॉन्ड शेअर केलाय, मला त्याच्याबद्दल खूप आपुलकी वाटते. तो आज भेटायला आला तर खूप छान होईल. लगेचच मुक्ताला कळतं की आदित्यला आपल्या वडिलांच्याबद्दलचं प्रेम उफाळून येतंय. मुक्ताचा फायनली प्रयत्न यशस्वी होत असतो. मुक्ता खूप आनंदते आणि स्वतःशीच आता मात्र हसायला लागते. मुक्ताला छान वाटतं की आदित्यला सागरबद्दल इतकं प्रेम वाटतंय. माधवी म्हणते, काळजी करू नको, सेशन सुरू झालं ना की तुला अजून एक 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 सरप्राईज मिळायला लागतील. चल आपण हे सेशन सुरू करूया. यावरती आदित्य म्हणतो, हो, म्हणजे आपल्याला एखाद्याबद्दल अशी भावना वाटते ना, म्हणजे आपण त्याला आधीपासून ओळखत असतो का? माधवी म्हणते, कसं आहे ना, आता तू बदलतोयस, तुझ्या भावना जाग्या होत आहेत म्हणून तुला असं वाटतंय. चल आपण आपलं कालचं ड्रॉइंगचं सेशन अर्धवट राहिलंय ना, ते सेशन पूर्ण करूया, चल. असं म्हणत ती आता इकडे ड्रॉइंग काढण्यासाठी त्याला बसवते. थोड्या वेळाने त्याला तीच गोष्ट ऐकायला लावते जी गोष्ट मुक्ताने रेकॉर्ड केलेली असते. आता गोष्ट ऐकता ऐकता आदित्यच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. म्हणजे गोष्ट अशी असते की एक छोटा मुलगा असतो, त्याच्याकडे छोटी पिचकारी असते, पण त्याला ती छोटी पिचकारी नको असते, भरपूर मोठी पिचकारी हवी असते. मग त्याचे बाबा त्याच्यासाठी मोठी पिचकारी आणतात आणि त्याला खांद्यावरती बसवून सगळीकडे पिचकारी घेऊन फिरवतात. म्हणजे त्या छोट्या मुलाला त्याचे वडील म्हणजे खूप मोठे एंजल असतात आणि वडील पण त्याच्यासाठी खूप काही करतात. त्याला मोठी पिचकारी आणून आपल्या खांद्यावरती बसवून सगळीकडे त्या पिचकारीने पाणी उडवायला लावतात. ही सगळी स्टोरी आदित्य आणि सागरची असते, मुक्ताच्या आवाजामधली असते. ती ऐकता ऐकता आदित्य भावूक होतो आणि त्याला
आणि आदित्य भावूक होतो, त्याला सगळं आठवायला लागतं. गोष्ट संपल्यावरती मग मात्र माधवी म्हणते, कसं वाटली गोष्ट? यावरती आदित्य म्हणतो, हो, गोष्ट खूप छान आहे. पण तितक्यात आता माधवी त्याला करंजी देते. आदित्य करंजी खातो आणि म्हणतो, गोष्ट जितकी छान आहे ना त्यापेक्षा जास्त ही करंजी छान आहे. म्हणजे ही करंजी म्हणजे मला माझ्या सागर पप्पांनी केलेल्या करंजीसारखीच वाटते आहे. यावरती माधवी म्हणते, काय बोलतोस? आदित्य म्हणतो, हो, माझे सागर पप्पा माझ्यासाठी अशीच करंजी घेऊन यायचे. आणि त्याला सगळं सगळं पुन्हा आठवतं. आदित्यच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि सागरचं आपल्यावरती असलेलं प्रेम त्याला सगळं आठवतं. मुक्ताला जिंकल्याचा आनंद होतो. फायनली मुक्ता जिंकलेली असते आणि आता हे सगळं चालू असताना मुक्ताला आपण केलेला सगळा प्रयत्न यशस्वी होत असताना दिसत असतो. पण तेवढ्यात तिला जाणवतं की याच्यामध्ये काहीतरी उणीव आहे. म्हणजे माझ्या आवाजातली गोष्ट ऐकण्यापेक्षा पुढल्या वेळेला सागरच्या आवाजातली जर गोष्ट ऐकली तर कदाचित या सगळ्याचा जास्त प्रभाव त्याच्यावरती पडेल. पुढल्या वेळेला मी सागरच्या आवाजातली गोष्ट ऐकवेन असा मुक्ता विचार करते. इकडे फायनली आदित्य ज्या वेळेला करंजी खात असतो तेवढ्यात बेल वाजते. मग आता माधवी मुक्ताला तू आत जा, कोणीतरी आलंय असा इशारा करते. मुक्ता धावत पळत रूममध्ये येते, पण त्याच वेळेला मुक्ताचा पदर हा थोडासा दारात अडकतो. सावनी आलेली असते. सावनी आदित्यला ओरडते, तुला सांगितलेलं ना मी की इकडे येऊ नकोस म्हणून, तू इकडे का बरं आलास? आदित्य म्हणतो, मम्मा मला इकडे यायला आवडतं, मला तर जादूगाराशी पण खेळायचं होतं.
त्यावरती सावनी म्हणते, मी तुला सांगितलं होतं की तू इकडे येऊ नको, तरी तू इकडे यायचं कारण काय? मला नाही हा हे आवडलं. असं म्हणत सावनी त्याच्यावरती रागवते आणि कुठे आहे ती, कुठे आहे ती असं म्हणत ती मुक्ताला शोधायला जाते. आता मात्र मुक्ता इकडे तिकडे कुठेच दिसत नाही. आदित्यला कळत नाही की मम्माला झाले तरी काय, ही कुणाला शोधते. इकडे तिकडे पाहत असताना मुक्ताचा पदर आता दारातून बाहेर आलेला सावनीला दिसतो आणि मग ती ताबडतोब ते दार उघडते. सावनीला आता मुक्ता दिसलेली असते. फायनली आता मात्र इकडे मुक्ताला रंगेहात पकडल्याचा आनंद सावनीच्या चेहऱ्यावरती दिसत असतो. तोपर्यंत सागर इकडे कुर्ते काढत असतो आणि तो सांगत असतो, संध्याकाळी कोणता कुर्ता घालू मी? यावरती आता इकडे इंद्रा सांगते, तुला जे आवडेल ते घाल, तू काही घातलंस ना तरी चांगलंच दिसणार आहे. सागर म्हणतो, आदित्य येईल ना? इंद्रा म्हणते, काळजी करू नकोस, तुझं प्रेम खरं आहे ना, मग तुझा मुलगा तुला भेटायला नक्की येईल. मी आई एकवीरकडे प्रार्थनाच केलेली आहे. असं म्हणत दोघंजण आदित्यची वाट पाहत असताना इकडे मात्र आता सावनीने मुक्ताला रंगेहात पकडलेलं असतं आणि ये ये तू बाहेर ये. मुक्ता चक्क हात जोडते की आदित्यसमोर उगाचच हा तमाशा नको, पण ऐकेल तर ती सावनी कुठची. सावनी मुक्ताचा हात धरते आणि तिला फरफटत आदित्यच्या समोर आणते आणि म्हणते, बघ बघ, हे तुझे बोलता पपेट आहे ना, हा दुसरा तिसरा कुणी नसून ही तुझ्या सागर पप्पाची दुसरी बायको. बघ बघ, हिने सगळं तुला फसवलंय. आता आदित्य तिच्याकडे पाहतच बसतो आणि मग रडण्याचं नाटक करत सावनी म्हणते, म्हणजे हे लोक माझ्या इमोशनसोबत नेहमीच खेळतात, म्हणजे जी गोष्ट मला प्रिय आहे ना ती या लोकांना पण हवी असते. आधी माझ्या सईला माझ्यापासून हिरावून घेतलं आणि आता तुला माझ्यापासून हिरावून घेण्यासाठी हे सगळं ते करतायत. आणि ती रडण्याचं नाटक करते. मग आदित्य म्हणतो, का वागलात तुम्ही हे असं? म्हणजे मला फसवलं तुम्ही, इथे सेशनच्या नावाखाली तुम्ही मला बोलवलं आणि त्यानंतर माझ्यासोबत ही फसवणूक केलीत. मला गोष्ट सांगण्याचं हे सगळं तुम्ही बोललात आणि हे सगळं तुम्ही केलं का? का माझ्यासोबत असं वागलात? आता मुक्ता आणि माधवी दोघंजणं त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण तो काही ऐकायला तयार नसतो. फायनली झालेला डाव फिसकटला की काय असं मुक्ताला वाटत असताना एक वेगळाच चमत्कार घडतो. इकडे सावनी हर्षला सांगते, आत्ता तर त्यांना मी सुनावून आले, पण याच्या पुढे पण सुनावायचं बाकी आहे. आणि ती आदित्यला आता मात्र पेपर घेऊन आता सागरकडे पाठवते, जेणेकरून त्या पेपरवरती सागर सह्या करेल. आणि ती सांगते की तू जा आणि सागर पप्पाची सही घे. यावरती आदित्य म्हणतो, आहे काय त्याच्यामध्ये? त्यावरती सावनी सांगते, तू जा तर, त्याच्यावरती सही केली ना की तुझा सागर पप्पा रस्त्यावरती येईल. मग आदित्य होळीच्या दिवशी जातो. सगळ्यांना खूप आनंद होतो, म्हणजे अचानकपणे आदित्य आल्यामुळे सगळेच जण भावूक होतात आणि आदित्यला इकडे आता सागर मिठी मारतो. आदित्य म्हणतो, या पेपरवरती मला सह्या पाहिजेत, म्हणजे मला परमिशन हवे आणि पप्पांच्या जागी तुमची सही हवी. आता सागरची पप्पांच्या जागी सही घेऊन आदित्यने खूप मोठं त्यांचं नुकसान करणार असतं. मुक्ता हे नुकसान करू देणार की मुक्ता या सगळ्यामध्ये आता सागरला पुन्हा एकदा वाचवून सावनीचा डाव फेल करणार आणि त्यामुळे सावनीची पुन्हा चिडचिड होणार.